परशुरामाच्या पदस्पर्शान पावन झालेली भूमी म्हणजेच कोकण. वेंगुर्ल्यापासून 12 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य असा गाव आरवली गाव. या गावचा ग्रामदैवत श्री वेतोबा या दक्षिण कोकणातला पुरातन असा देवस्थान असा. हरवल्ली नावान अस्तित्वात असलेल्या या गावाचा नाव कालौघात बदलून आरवली असा करण्यात इला. हर म्हणजे शिव आणि वल्ली म्हणजे वस्ती. हरवल्ली, हरवल्ली म्हणजे साक्षात शिवाची वस्ती असो गाव. दक्षिण कोकणात वेताळ उर्फ वेतोबाची सुमारे 143 अशी मंदिरं असत. वेतोबा फक्त आरवली पंचक्रोशीतच नाही तर उभ्या दक्षिण कोकणाचो पालक, रक्षक व संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्या भाविकांचा श्रद्धास्थान असा. संकटकाळात व नवसाक पावणारो वेतोबा अशी त्याची ख्याती आहे. या मंदिरात प्रवेश करताच सुमारे 7 फूट उंचीचा मूर्तीचा दर्शन आपल्याक बघूक भेटता. असा म्हणतात की वेतोबाची पूर्वीची मूर्ती ही फणसाच्या लाकडापासून बनवलेली होती. त्यामुळे थैसरली लोका गावात बांधकाम व इतर व्यवहारासाठी फणसाच्या लाकड वापरत नाही. इतक्याच नाही तर काय काय लोकांका वेतोबाकडे जाऊक भेटत नाही तर ते फणसाच्या झाडासमोर वेतोबाचा दर्शन घेतात व आपली इच्छा व्यक्त करतात आणि त्यांची इच्छासुद्धा पूर्ण झालेली असा, असा तिकडच्या लोकांचा सांगणं असा. थैसरल्या पंचक्रोशीत फणसाच्या झाडावर कोणीच कसलाच शस्त्र चालवत नाही आणि जर तसाच काय असला तर वेतोबाक आधी कौल घेतलो जाता, नंतर त्या लाकूड तोडला जाता, म्हणजे जर गरज असली तरच. दर 100 वर्षांनी वेतोबाच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना केली जाता. कालांतरान 1996 मध्ये भक्तांच्या साहाय्यान ही मूर्ती पंचधातूची करण्यात येली. या द्विभुज मूर्तीच्या उजव्या हातात विक्रोश खडक असान डाव्या हातात कणीपात्र असा. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीदेव भूमय्या देवपुरुष, श्रीदेव रामपुरुष, देव बाराचा ब्राह्मण, देव भावकाई या देवतांच्या पाषाण मूर्ती असत.
वेतोबाच्या मंदिरात सुमारे 2000 लोका सहज बसू शकतात, एवढा मोठा हा. वेतोबाक केळ्यांच्या घड्यांचो मोठो नैवेद्य दाखवतत, तर भल्या मोठ्या चामड्याच्या चपलांचो जोड्यांचो नवस बोललो जाता. महामंडपात अशी भल्या मोठ्यांच्या चपलांचो जोड्यांचो ढीगच आपल्याक बघूक मिळता. नवाल फक्त एवढाच हो की देवाक ठेवलेले चपलांचे तळ त्याच्या दुसऱ्या दिवशी झिजलेले बघूक मिळतात. वेतोबा ते चपला घालून नगर प्रदक्षिणा करत बाहेर पडता, असा तकडची लोका म्हणतात. त्याच्या साऱ्या शक्ती त्याच्यासमोर नतमस्तक होतात. काळी शक्ती त्याच्यासमोर टिकावच धरू शकत नाही. ज्या वेळाक तकडचे लोकांका संकट येता, त्यावेळी ते वेतोबाचा स्मरण करतात आणि त्या संकट लगेचच दूर होता. असे अनेक अनुभव थंय घडलेले असत. वेतोबा सतत भ्रमंती करीत असता, म्हणून चपला झिजतत. एवढाच नाही तर वेतोबाच्या भक्तांचे रांगत दर्शनाक लागलेले असतात. या मंदिर तुमका 200 वर्षापासूनचे चपला बघूक भेटतील. काचेच्या पेटीत ठेवण्यात इलेले हत. हे चपला बघून तिकडे जाणारे भक्तगण हरवूनच जातात. वेतोबाच्या सिंहासनासमोर डाव्या हाताच्या खिडकीकडे या चपलांचो खच पडलेलो असा. यातली हवी ती चप्पल उचलून वेतोबा गावचा रक्षण करूक जाता आणि याचे प्रूफ सुद्धा हत. ज्या दिवशी कोण भाविक आपलो नवस चपलाच्या जोडांचो बोलता आणि तिकडे ठेवतत, त्याच्या दुसऱ्या दिवशी ते झिजलेले भेटतात. इसवी सन 1660 मध्ये श्रीदेव वेतोबाचा मंदिर बांधण्यात इला. देवालयाचो सभामंडप सुमारे इसवी सन 1892 ते 19व्या शतकात या दरम्यान बांधण्यात इला. हवा आपल्याक दिसत नाही हो, तरी पण अनुभवता येता ना, तसाच देवतांची अनुभूतीही घेऊनच आपल्याक अनुभवता येता. त्या मंदिरापर्यंत पोचणा आपल्याक गरजेचा असता. तर आमच्या आरवली गावच्या वेतोबाचा दर्शन नक्कीच घेवा.